कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हर हर महादेव. नमस्कार, प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी ते बघणार आहोत. शिवपूजा करत असताना कोणत्या गोष्टींचा वापर करावा, कोणत्या वस्तू वापरू नये याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण हा श्रावण महिना शिवाच्या दिवशी म्हणजे सोमवारपासून सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे आणि तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपेल. पाच श्रावणी सोमवार येत आहे. पहिला श्रावणी सोमवार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून सुरू होत आहे. दुसरा श्रावणी सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला, तिसरा श्रावणी सोमवार एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला, चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला, पाचवा श्रावणी सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला असणार आहे आणि याच दिवशी अमावस्या देखील आहे. त्यामुळे या वर्षीच्या श्रावणाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या पवित्र महिन्यात भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यामध्ये अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकराची पूजा करतात. विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचं व्रत करतात. काही मुली इच्छित पती प्राप्त होण्यासाठी भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्याकरिता व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. त्यामध्ये भक्त पवित्र गंगामधील विविध धार्मिक स्थळांना भेट देतात आणि तेथून गंगाजल आणतात आणि शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना ते अर्पण करतात. श्रावण सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठावं, नाहीतर सूर्योदयापूर्वी उठावं. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु आपण जर पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरामधील आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावं. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावं आणि आपण रोजच्या पूजेमध्ये भगवान शंकराची पूजा करावी. तर ही पूजा सकाळी करावी की संध्याकाळी असा प्रश्न देखील येतो. तर ही पूजा मांडणी तुम्ही सकाळी करू शकता. भगवान शंकराची पूजा ही ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळी प्रदोष काळापर्यंत केली जाते. भक्त सकाळी उठल्यानंतर स्नान करून ही पूजा करतात. भगवान शिव आणि माता पार्वतीची या दिवशी एकत्रित पूजा करायची आहे. म्हणजे भगवान महादेवाची पूजा करत असताना कधीही एकट्याने पूजा करू नये, त्यासाठी महादेवाच्या कुटुंबासोबत त्यांची पूजा केली जाते. तर सर्वात अगोदर आपण भूमिपूजन करून घेणार आहोत. तर रांगोळी काढलेली आहे, रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून घेतलं, फुलं वाहून घेतले आणि भूमिमातेला नमस्कार करून आपण या पूजेला सुरुवात केली. त्यानंतर पाट किंवा चौरंगपाट अंथरायचा, पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपण पाटावर पांढरं वस्त्र अंथरायचं आहे आणि सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घेऊया. दीप प्रज्वलन करण्याकरिता दोन विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा ठेवल्या, त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलं, दिवा ठेवला, हळदी कुंकू गंध पुष्प अक्षदा वाहिल्या, दिव्याची पूजा केली. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते या मंत्राचा जाप करायचा आणि पूजेला सुरुवात करायची. त्यानंतर भगवान गणेशाची पूजा करून घ्यायची. त्यासाठी तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे. स्नान घालत असताना प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने, त्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची, स्नान घालून घ्यायचं, त्यानंतर आरती ओवाळून देखील घ्यायची. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तामणामधून काढून स्वच्छ करून घ्यायची आहे. दोन विड्याचे पान घ्यायचे आहे, त्यावर थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहे, अक्षदावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. बाप्पांना देखील गंध पुष्प अक्षदा कापसाची वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, आरती ओवाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा मनोमन जप करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाकडे प्रार्थना करायची आहे की माझी ही जी काही पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार पडू दे, यासाठी बाप्पाकडे प्रार्थना करून पूजेला सुरुवात करायची आहे. आता आपल्याला भगवान महादेवाची पूजा करायची आहे. महादेवांची पूजा ही पिंडी स्वरूपात केली जाते. महादेवांची पिंड शिवलिंग आपल्याला तामणात घ्यायचं आहे, बेलपत्राचं आसन द्यायचं आहे. सर्वात आधी पिंडीला जलाभिषेक करायचा आहे. महादेवांना जलाभिषेक अत्यंत प्रिय आहे. जल आणि अभिषेक या दोन गोष्टी महादेवाला प्रिय आहे. तुम्हाला जर कशाने पंचामृताने दुसऱ्या कशाने अभिषेक नाही केला तर महादेवाच्या पिंडीवर एक तांब्या भरून पाणी अर्पण केलं तरी देखील प्रसन्न होतात. त्यासाठी आपल्याला प्रथम पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर मी कच्च्या दुधाने केला आहे, तुम्ही पंचामृताने देखील करू शकता. दूध, दही, साखर, मध, तूप हे एकत्रित मिक्स करून घ्यायचं, याचं पंचामृत बनवून घ्यायचं आणि पंचामृताने अभिषेक करायचा. स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना सर्वात आधी पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर तुम्ही ज्याने अभिषेक करणार आहेत त्या वस्तू अर्पण करायच्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायचा. त्यावेळेस शिवलिंगाचा जो अभिषेक असतो तो पूर्ण होतो. पाण्याने पुन्हा अभिषेक करायला विसरायचं नाही. आरती ओवाळून घेतली, त्यानंतर शिवलिंग स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घेतलं. तामणामध्ये आता आपण भगवान महादेवाची पिंड स्थापित करून घेणार आहोत. त्यासाठी पिंडीला देखील आसन द्यायचं आहे. त्यासाठी बेलपत्र घेतलं आहे. बेलपत्रावरती पिंड ठेवायची आहे. शिवपिंडाचं निमुळतं टोक आहे ते उत्तर दिशेला करावं. शिवपिंडीला भस्म अर्पण करायचं. शिवलिंगाला कधीही हळद, कुंकू, सिंदूर अशा गोष्टी अर्पण करू नये. शिवलिंगाला फूल अर्पण करत असताना ते केतकीचं फूल किंवा लाल फूल अर्पण करू नये. शिवलिंगाला नेहमी पांढरं फूल किंवा गोकर्णीचं जे निळं फूल असतं ते अर्पण करावं. शिवलिंगाची पूजा करत असताना त्यामध्ये कधीही तुळशीपत्र वापरू नये. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना कधीही तापवलेल्या दुधाचा किंवा पॉकेटच्या दुधाचा वापर करू नये. शिवलिंगावर अभिषेक करत असताना तुम्ही जे पाणी अभिषेक करणार आहे ते तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून अभिषेक करू शकता. परंतु तुम्ही जेव्हा पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करत असताना कधीही तांब्याच्या भांड्यामध्ये ह्या वस्तू घेऊ नये, कारण की दूध, दही हे तांब्याच्या भांड्यामध्ये घेतल्याने ते खराब होतं. त्यासाठी ते तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून अभिषेक करू नये. त्यानंतर आपण कापसाचं वस्त्र अर्पण केलेलं आहे. कापसाचं वस्त्र अर्पण करत असताना कधीही रंगीत अर्पण करू नये. हळदी कुंकू लावलेलं अर्पण करू नये. पांढरं शुभ्र वस्त्र अर्पण करायचं आहे. भगवान शंकरांना तांदूळ अर्पण करत असताना तुटलेले फुटलेले तांदूळ अर्पण करायचे नाही. शिवाय भगवान शंकरांना तांदूळ अर्पण करत असताना ते इतर पूजेमध्ये वापरलेले किंवा जे हळदी कुंकू लावलेले रंगीत तांदूळ असतात किंवा हळद लावलेले पिवळे तांदूळ असतात ते अर्पण करू नये. या गोष्टींची देखील आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण करायचे आहे. बेलपत्र अर्पण करत असताना ते उलट अर्पण करायचं आहे. बेलपत्राचा गुळगुळीत भाग भगवान शंकराच्या पिंडीवर येईल अशा प्रकारे अर्पण करायचा आहे. बेलपत्र अर्पण करत असताना कडेला जी गाठ असते ती तोडून घेऊन बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि त्याचे देठ आपल्या दिशेने असायला हवे तसंच अर्पण करून घ्यायचं आहे. म्हणजे त्या देठामधून आपल्याला आशीर्वाद मिळतो. बेलपत्र अर्पण करत असताना ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बेलपत्र तोडत असताना ते कधीही सोमवारी तोडू नये, आदल्या दिवशी तोडून ठेवावे. शिवरात्री सोमवारी अशा भगवान शिवांच्या दिवशी देखील जी बेलपत्र आहे ती तोडू नये. अशा प्रकारे देखील बेलपत्र तोडण्याचे नियम आहे. बेलपत्र वाहत असताना ते तीन पानाचं एक बेलपत्र असतं हे तर माहीत असेल, परंतु तीनपेक्षा अधिक पानं बेलावरती असतात तर ते दुर्मिळ बेलपत्र असतं. असं बेलपत्र क्वचितच आपल्याला सापडतं. याचा लाभ देखील भरपूर जास्त असते. असं बेलपत्र जर तुम्हाला सापडलं तर नक्कीच तुम्ही ते बेलपत्र शिवपूजेमध्ये वापरा. बेलपत्र हे आपण आपल्या इच्छेने वाहू शकतो. अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ असे आपण आपल्या इच्छेने वाहू शकतो. तर आजचा पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे आजची शिवामूठ आहे तांदूळ, तर आपण शिवामूठ अर्पण करून घेऊ, म्हणजे वाहून घेऊ. आणि जे काटेरी फळ आहे धोत्र्याचं, ते फळ खूप प्रिय आहे महादेवांना, तर ते पण आपण वाहून घेऊ. पहिल्या श्रावणी सोमवारला शिवमूठ तांदूळ आहे, दुसऱ्या सोमवारला शिवमूठ तीळ आहे, तिसऱ्या सोमवारला शिवमूठ मूंग आहे, चौथ्या सोमवारला शिवमूठ जव आहे, पाचव्या सोमवारला शिवमूठ सातू आहे. गोकर्णीचं फूल हे अतिशय प्रिय आहे महादेवांना. निळ्या कलरचं फूल तुम्हाला मिळत असेल तर ते तुम्ही नक्की चढवा. त्यानंतर माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. माता पार्वती म्हणजे आपल्या घरात असलेलं अन्नपूर्णेचं रूप. अन्नपूर्णेची मूर्ती प्रत्येक घरामध्ये असतेच, तर त्यासाठी अन्नपूर्णा मातेची देखील या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. एका तामणामध्ये अक्षदाचं आसन देऊन त्यामध्ये माता पार्वतीची मूर्ती ठेवली आहे. प्रथम पाण्याने, नंतर कच्च्या दुधाने, नंतर पाण्याने अभिषेक करून घेतलेला आहे. नंतर मूर्ती स्वच्छ करून कोरडी करून घेतली आहे. त्यानंतर विड्याची दोन पानं घेतली, तांदळाचं आसन दिलं, त्यावरती माता पार्वतीची मूर्ती स्थापन केलेली आहे. माता पार्वतीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर अक्षदा देखील वाहून घ्यायच्या. अक्षदा वाहत असताना अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते त्या पळीमध्ये देखील अक्षदा ठेवायच्या. अन्नपूर्णा मातेची जी पळी आहे ती कधीही रिकामी ठेवू नये. कापसाचं वस्त्र देखील आपण दिलेलं आहे. त्यानंतर फुलं देखील व्हायची आहे. अशा प्रकारे आपण माता पार्वतीची पूजा करायची आहे, कारण की भगवान शंकराची पूजा यासोबत माता पार्वतीची जोडीने पूजा केल्याने आपल्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात किंवा कुमारिकांना इच्छित वर प्राप्ती होते. यानंतर सौभाग्यवान माता पार्वतीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळांचा नैवेद्य, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता. या दिवशी सोमवारच्या उपवासामध्ये शक्यतो अन्न ग्रहण केल्या जात नाही. मिठाचं, तिखटाचं, तेलाचं सेवन केलं जात नाही. त्यासाठी या दिवशी फळांचा नैवेद्य नक्की दाखवावा. नैवेद्य दाखवताना त्यामध्ये तुळशीपत्र ठेवू नये. यानंतर धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. आरती करून घ्यायची आहे. आरती करत असताना प्रथम गणपती बाप्पाची आरती, त्यानंतर भगवान शंकराची आरती, लवतेवती विक्राळा, त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी देवींची आरती करून घ्यायची आहे. अशा या तीन आरत्या आपल्याला करायच्या आहे आणि कापूर आरती करायची आहे. कधीही आरती केल्यानंतर प्रार्थना करावी, जशी की घालीन लोटांगण, ही घालीन लोटांगण प्रार्थना करायची, तेव्हा ही आपली आरती पूर्ण होणार आहे. भगवान शंकरांना कापूर आरती अतिशय प्रिय आहे, त्यासाठी कापुराने या दिवशी आरती करायची आहे. अशा प्रकारे भगवान शंकराची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भगवान शंकराची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने, योग्य पद्धतीने आणि कोणत्या वस्तू किंवा कोणत्या मूर्त्या या पूजेमध्ये अवश्य असाव्या याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.